नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वजण सध्या पोलीस भरती नेमकी कधी होणार आहे याकडे तुमचं सर्वांचं लक्ष आहे. तर आता एक नवीन अपडेट आलेली आहे. पोलीस भरतीची तारीख आणि महिना जवळपास निश्चित झालेला आहे. तर जाणून घेऊया नेमकी काय ही बातमी आहे. हे सकाळ वृत्तपत्राचं बातमी आहे, पाहून घ्या. चोवीस तारखेची बातमी आहे. गृह विभागाने दोन हजार चोवीस व डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतची पोलिसांची रिक्त पदे भरण्यास मान्यता दिलेली आहे. पण सध्याचा कडक उन्हाळा आणि जूनमध्ये सुरू होणारा पावसाळा यामुळे पोलीस भरतीची मैदानी चाचणी गणेशोत्सवानंतर म्हणजे साधारणतः पंधरा सप्टेंबरपासून होईल, अशी माहिती राज्याच्या अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके कार्यालयातील सूत्रांनी सांगितले. दोन हजार चोवीस आणि पं डिसेंबर पंचवीसपर्यंत रिक्त होणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची एकूण दहा हजार पदांची भरती यावेळी होईल, असेही त्यांनी सांगितले. आगामी दहा हजार पोलीस भरतीसाठी राज्यभरातून अंदाजे बारा ते तेरा लाख अर्ज अपेक्षित आहे. सध्या तापमान खूप असल्याने आणि पुढे पावसाळी मैदानी चा घेता येत नसल्याने गणेशोत्सव वर्ज विसर्जनानंतर भरती सुरू केली जाणार आहे. सुरुवातीला मैदानी आणि शेवटी लेखी परीक्षा होईल. एका पदासाठी एकाच अर्जाचे अर्जाचे बंधन. राज्यातील प्रत्येक उमेदवारास पोलीस भरतीतील एका पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे. त्याशिवाय जास्त भरलेले उमेदवारांचे अर्ज बाद ठरवले जाणार आहेत. या व्यतिरिक्त एखाद्या जिल्ह्यात अर्ज केलेला उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यातील भरतीला नजरचुकीने हजर राहिला असेल व त्या ठिकाणी मैदानी चाचणीतील पात्र जरी ठरला तरी त्याला दोन ठिकाणी अर्ज केल्याबद्दल अपात्र ठरवण्याबाबत येईल, असा भरतीचा महत्त्वाचा निकष असणार आहे, हे तुम्हाला माहिती आहे. आता नेमकं संभाव्य नियोजन कसं असणार आहे भरतीचं पाहून घ्या. भरतीचं संभाव्य नियोजन, एकूण पदभरती आहे दहा हजार, म्हणजे दहा हजार साडेदहा हजारपर्यंत ही पदं असतील. मैदानी चाचणीला नेमकी सुरुवात होणार आहे पंधरा सप्टेंबरनंतर, म्हणजेच फॉर्म भरायला सुरुवात होईल कदाचित तेव्हा. आणि अंदाजित अर्ज असणार आहेत साधारणतः इथे जरी अकरा लाख दिले असले तरी तेरा लाखपर्यंत यावर्षी फॉर्म येण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर भरतीसाठी एकूण कालावधी असणार आहे चार महिने. तर या यासारखी विद्यार्थी मित्रांनो ही अपडेट आहे, कारण सध्या पोलीस प्रशिक्षण जे केंद्र आहेत ते पूर्ण पॅक आहेत, तिथे ऑलरेडी प्रशिक्षण चालू आहे. त्यांचं पासिंग आऊट झाल्याशिवाय तुमची ट्रेनिंग होणार नाही. त्यामुळे साहजिकच आहे सप्टेंबर महिन्यानंतरच, गणपतीनंतरच तुमची पोलीस भरती होणार आहे. आता या भरतीचं नियोजन नेमकं कसं करायचं, तुम्हाला या भरतीमध्ये पोलीस होण्यासाठी काय काय करावं लागणार आहे, त्याचं शेड्यूल कसं बनवायचं, याबाबत मी लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी आपला चॅनल हा सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या पोलीस भरती संदर्भातील सर्व नवनवीन अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त ही माहिती आपल्या ग्रुपमध्ये आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.